हॅलो. हॅलो.
हॅलो.
हां बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हां ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हां, कुठून बोलताय ताई तुम्ही?
हां, तर अनुभव असा आहे की ताई, मी ना म्हणजे स्वामी आहे ना, अशी स्वामी म्हणजे एवढं हे करत नव्हते ओळख, फक्त मठांच्या समोरून जायची तर हात जोडायची, बसायची वगैरे.
हां. हां हां.
हॅलो ताई.
हां हां बोला ना.
हां, तर असे भरपूर दिवस मी जात होते मठाच्या इथून वगैरे, पाया वगैरे पडायची मी, मला एवढं काय माहीत नव्हतं ना ते स्वामींविषयी असं.
हं, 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 हं. हो हो हो.
तर एकदा मग काय झालं, माझी मोठी मुलगी ना ऑफ झाली, ट्रेनमधून पडली ना.
अरे बापरे! कुठून बोलताय तुम्ही?
मी अंबरनाथवरनं बोलते ताई, मुंबईमध्ये अंबरनाथ आहे ना, बदलापूर, बदलापूरच्या बाजूला.
हां हां. हां हां हां.
हां, तिथून बोलते मी.
हं.
तर माझी जॉब झाली तर मी घरकाम करते. तर मग आजारी होते आणि मला पोरच्या टेन्शननी असे डोक्याची आणि चक्करची बिमारी लागली होती.
अरे बापरे! हां. अरे बापरे!
सा सारखं डोकं दुखायचं, चक्कर यायची, रोज डोकं दुखायचं, रोज गोळी खायला लागायची.
हां, हां.
आणि कामं त्यामुळं कामं सुटले तर मग मी एकदा अशीच आम्ही लोक, मी आणि आमची बाजूवाली आहे ना, तर आम्ही दोघी म्हणलं चल आपण आता कामं तरी बघू.
अरे बापरे! हां, हां.
सात आठ महिने झाले ते मुलीला ऑफ होऊन.
अच्छा. हां, हां, हां.
तर आमचं कसं, आम्ही असं हातावरचं म्हणजे आम्ही आमच्या घरात कमवणारं कोण नाही, आम्ही दोघ दोनच मुली होत्या मला.
अच्छा. हां, हां, हां.
तर मग म्हणलं आता एवढे दिवस बसून चालणार काम दे म्हणून काय केलं, एकदा काम काम बघायला म्हणून गेलो,
हां.
काम काय भेटलंच नाही. मग येता येता स्वामी समर्थ मठात गेलो, केंद्रामध्ये गेलो.
हां, हां.
मग केंद्रामध्ये गेला, लय भूक पण लागली होती.
आई गं!
स्वामींच्या पाया पडलो आणि स्वामींना म्हणलं, स्वामी असे काय दिवस दाखवले मला, एवढी वेळ ते अशी का आणली तुम्ही, असं मनातल्या मनात बोलले मी.
हां, हां. हं, हं, हं. हो, हो, हो. हां.
अशी बोलते आणि नंतर मी मग पाया वगैरे पडले स्वामींच्या आणि मठाच्या बाहेर निघाले.
हं. हां.
मठाच्या बाहेर थोडं पुढे गेल्याच्या नंतर मी एका झाडाखाली बसलो, तर तिथून लय मोठा नाग निघाला.
अरे बापरे! हां, हां, हां.
हा, खूप एवढा मोठा नाग निघाला ना, तर माझ्या आणि माझ्या काय ते आम्हाला आम्ही आमच्याच ह्याच्यामध्ये होतो की नाही का, आमचा विचार चालला होता.
हं. टेन्शनमध्ये. हां. हं.
तर तेवढे दादा आले तिथून, बाईकवर येत होते.
हां, हां.
तर दादा गाडी थांबवली आणि आम्हाला ओरडले, म्हणजे बघा इथं काय आहे. तर आम्ही बघितल्यानंतर मी बघतो तर आम्ही दोघी दचकून उठलो.
अरे बापरे! हां. हां.
उठल्या उठल्यानंतर मग म्हणलं, स्वामी हे तुम्हीच आहेत म्हणलं.
हां, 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 हां.
मी मठाच्या बाहेर आले आणि नंतर लगेच ते दिसले ना मला.
हो, हो. बरोबर.
तिला माझ्या मैत्रिणीला म्हणलं हे स्वामी ते म्हणलं आपलं आपण जे बोललो ना तर स्वामी आपल्याला भेटायला आले म्हणलं.
खरंय, खरंय. हां.
आणि ते सरळ निघून गेले. मग निघून गेलं मग आम्ही हां मग घरी आलो.
हो.
घरी आल्याच्या नंतर मी मग ह्यांना माझ्या मिस्टरांना सांगितलं असं असं झालं. मग तेव्हापासून मठामध्ये जायची ओढ लागली जरा.
हां.
मग मी जायची कधी मठामध्ये जायची, गुरुवारची जायची, स्वामींना वगैरे घेऊन जायची प्रसादाला, तिथं बसून आरती करायची स्वामींची, अशी ऐकायची नाही का.
अरे वाह! हां, हां. हां.
एवढं मला ते तारक मंत्र वगैरे येत नव्हतं. तुमचं हे व्हिडिओ बघून बघूनच मी शिकले सगळं.
अच्छा, अच्छा. <chuckles>
तुमचे हे अनुभव वगैरे आधी दादा काय काय सांगतो तोडगे वगैरे.
हो. हां, हां.
हा मग ते मग तारक मंत्र पहिले मोबाईलवरती हे केलं, मग मोबाईलवरती करून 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 मग तोंडपाठ झालं माझ्या.
अरे वाह!
मग मा हा मग मी जसं ते तारक मंत्र गुरुचरित्र पा माझ्याकडे छोटं पुस्तक भेटलं मला केंद्रामध्ये आठवा आठवा अध्यायचं.
हां. अरे वाह! हां. हं.
तर ते गुरुचरित्र पारायणचं ते श्रीपाद श्रीवल्लभ नाही का ते, आणि ते तारक मंत्र चालू केलं डोक्याची आणि चक्करची बिमारी तर गेलीच माझी.
हो, हो, हो. अरे वाह! बघा.
हा डोक्याची आणि ते स्वामी स्वामी मला ओळखायला खूप उशीर केला म्हणलं.
हां, हां, हां.
मी जर पहिलं ओळखलं असतं तर माझी एवढी मोठी पोरगी गेली नसती म्हणलं.
ती क कुठे गेली होती?
माझ्या पतीला ती उल्हासनगरला कॉलेजला होती ताई.
अच्छा, अच्छा. आणि दुसरी मुलगी काय करते?
दुसरी मुलगी आता बारावीला आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग ती तेच स्वामींना म्हणलं मी ओळखायला उशीर केला, मी आधी तुम्हाला मला पहिले भेटले असते तर माझी मुलगी आज आणि जसं मी स्वामींच्या मठात जायला लागली ना ताई, तसं मुलगी माझ्या स्वप्नात येते, पण लहान बाळ होऊन येते, पण चेहरा तोच.
हां, हां. हो का?
हा चेहरा तोच पण लहान बाळ.
आई गं!
हा ये येते जसं मठात जायला ना तसं येते स्वप्नामध्ये
हां, हां, हां.
यायला लागली. आणि मग ते जशी बिमारी तर माझी गेली डोक्याची वगैरे हे वगैरे गॅप सांगितलं होतं, मान पण सारखी दुखायची ना माझी, तर ते सगळी बिमारी पण गेली.
हां. हो, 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 हो.
मग मी तारक मंत्र वगैरे चालू केलं आणि माझ्या मुलीची कोर्टात केस टाकली होती.
हां, हां.
हे ट्रेनमधून पडली ना, ट्रेनची केस होती ना.
हां, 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 हां.
असा वकील पण आम्हाला अचानक मध्ये भेटला. आम्ही काय वकील वगैरे लावला नव्हता, म्हणलं एवढं मोठी पोरगीच गेली, पैसे घेऊन काय करायचे.
बरोबर.
पण ते स्वतःहूनच आम्हाला भेटले, त्यांनी स्वतःहूनच केस टाकली.
हां. हां.
आणि हां आणि त्याची माझी म्हणलं स्वामींना म्हणलं माझी इच्छा लई आहे की गावाला माझी जागा आहे तिथं घर बांधून एखादं छोटं तुमचं मंदिर दत्तांचं आणि तुमची मूर्ती स्थापना करायची.
हं. हां, हां, हां.
काय म्हणलं.
हां.
आणि गावातल्या लोकांना सांगायची इच्छा आहे की स्वामी स समर्थ म्हणजे काय आहे, स्वामी समर्थ ते आपल्यासाठी काय करू शकतात आणि अशक्य ते शक्य करू शकतात स्वामी.
हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
तो मला गावातल्या लोकांना सांगायचं. आणि त्याशी तारक मंत्र म्हणत बसले होते, तर तारक म्हणता म्हणता वकिलाचा फोन आला.
हां. अच्छा.
हा, वकिलाचा फोन आला. एवढा दिवस नव्हता आला. आता दोन वर्ष माझ्या मुलीला जानेवारीमध्ये दोन वर्ष होतील पूर्ण.
अरे बापरे! हां, हां, हां.
एवढा दिवस फोन नाही आला आणि त्या दिवशी फोन आला की तुमचं नव्वद टक्के काम झालेलं आहे, फक्त दहा टक्के काम बाकी आहे.
हां. हां, हां. अच्छा. आणि छोटी मुलगी करते ना तुमचं तारक मंत्राचा सेवा करते ना?
हा तर हा हा मग तारक
तिला पण सेवेत आणा हां.
हा मग नाही सेवेत आता नाही, आता स्वामींना कधीच सोडणार नाही.
मी शेअर करते. हां, मुलीला पण सांगा.
हा नाही, मुलीला पण सांगते, ह्यांना हे पण करतात, ह्यांनी त्या ह्यांना लिहिता वाचता येत नाही, पण आपलं माळ जपत बसतात, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ते करतात.
अरे वा वा वा! खूप छान, खूप छान.
लिहायला वाचता येत नाही त्यांना, पण ते माळ जपतात आपली.
अरे वा! नाही खूप झालं ते केलं तरी.
कामं हा
खूप झालं ते केलं ना तरी मोठी गोष्ट आहे ताई.
हा हा मग आंघोळ केल्यानंतर पहिले देवाच्या तिथंच स्वामी समोर बसून माळ जपतात.
हं, खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हा हा ताई शेअर करा. आणि ऐका ना ताई, हा मग ते ते आमच्या स्वामींनी तर सगळं मा तेच आता त्यांनी वकिलांनी सांगितलं की माझं तुमचं नव्वद टक्के काम झालं, दहा टक्के बाकी आहेत म्हणून.
बोला ना. हं, हं, हं.
तर दहा टक्के काम पण माझे स्वामी करणार.
बरोबर आहे, करतीलच ताई.
हा आणि आमच्या शेजारचा एक मुलगा आहे, तर त्या पण आला, तर त्यांनी मला सांगितलं की नाही का त्याची परिस्थिती सांगायला लागला, असं आहे की खाय नाही, हे नाही ते नाही, असं कच्चं खाऊ, कच्चं सुद्धा माझ्या घरात खायला काय नाही आहे.
हां. हं. हं, हं. अरे बापरे!
आणि म्हणलं त्यांना, त्याला सांगितलं, म्हणलं तू स्वामी मानायला चालू कर, म्हणलं स्वामी नामस्मरण कर, तू तारक मंत्र म्हण, तुझं चांगलं होईल म्हणून.
हां, हां, हां. अरे वाह!
हा काय केलं त्या दिवशी ना, स्वामी दारू पितो त्या दिवशी तो काय केलं स्वामींना ना, सकाळी उठला, मला सांगत होतो, सकाळी उठला म्हणलं स्वामी मला तर काय खायला काय नाही काय नाही, मला आज पियायची पण लई इच्छा आहे.
हां. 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 हां, हां, हां.
शेवटचं स्वामी मी शेवटची पिण्याची इच्छा. तर तो म्हणला मी बाहेर निघलो तर जाता जाता मला रस्त्यामध्ये पन्नास रुपये सापडले.
हॅलो. हां. ओ.
पन्नास रुपये सापडले म्हणलं, ते पन्नास रुपयाचे ना मी दारू पिली. आणि जरा थोडं पुढे गेला म्हणला तर माझ्या मामाचा मुलगा कधी न भेटणारा, कधीच न भेटणारा त्या दिवशी भेटला आणि त्याला पूर्ण राशन भरून दिलं.
हां. हां. अरे बापरे! बघा.
हा पूर्ण मी म्हणलं ते तुझा मामाचा मुलगा नव्हता, ते स्वामीच होते म्हणलं.
बरोबर बरोबर.
तुला राशन भरून दिलं आणि आता ह्याच्या पुढे तू पिऊ नको. तुम्ही शेवटला स्वामींना म्हणलं होतं ना मला शेवटची प्यायची आहे, ते स्वामी तुला स्वतःहून दिलं म्हणलं, आता ह्याच्या पुढे तू पिऊ.
हा. मग आता कसा आहे तो?
आता नाही पित, आता नाही पित. आता हाय स्वामींचं नाव घेतो तो, नामस्मरण वगैरे करतो सकाळचं उठून बिठून करतोय.
अरे वा.
आता आता पित नाही राशी त्याला पण आता स्वामी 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 त्याचं पण चालू असं नामस्मरण.
हा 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 हा.
आणि आता पण काय व्यवस्थित आहे स्वामींच्या कृपाने, तर तो म्हणलं शेअर करावा म्हणून
नाही, बरं झालं शेअर केला. हा, बरं झालं शेअर केला.
हा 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 ताई.
मी शेअर करते हा ताई.
हा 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 चालेल.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हा.